लाडक्या बहिणींना मोठी गुड न्यूज, योजनेला एक वर्ष पूर्ण, फडणवीसांकडून आता मोठी घोषणा. लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण झाले आहे. गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीपूर्वी ही योजना सुरू करण्यात आली होती. आता या योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला आता एक वर्ष पूर्ण झाले आहे. विधानसभा निवडणुकीच्या काही महिन्याआधी ही योजना सुरू करण्यात आली होती. ही योजना महिला वर्गांमध्ये चांगलीच लोकप्रिय ठरली आहे. ही योजना सुरू केल्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठं यश मिळालं होतं. महायुतीचा तब्बल दोनशे बत्तीस जागांवर विजय झाला, तर महाविकास आघाडीला मात्र अवघ्या पन्नास जागांवर समाधान मानावं लागलं. दरम्यान महायुतीच्या या यशामध्ये लागलं. दरम्यान महायुतीच्या या यशामध्ये महिलांना मतदाराचा वाटा सर्वाधिक होता असं देखील बोललं जातं. दरम्यान दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी आम्ही लाडकी बहीण योजनेच्या सन्मान निधीमध्ये वाढ करून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा देखील महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात आली होती. मात्र याबाबत अद्याप अजून कोणताही निर्णय झालेला नाही. दरम्यान सध्या या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला सरकारकडून दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. सरकारची ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. दरम्यान आता या योजनेला एक वर्ष पूर्ण झालं असून या पार्श्वभूमीवर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. ते अहमदनगर जिल्ह्यातल्या जामखेड येथे बोलत होते. विरोधकांकडून सातत्यानं ladki Bahin yojana बंद होणार असल्याचा आरोप होत आहे. या आरोपाला उत्तर देताना आता देवेंद्र फडणवीस यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. लाडकी बहीण योजनेबाबत बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की येत्या पाच डिसेंबरला आमच्या सरकारला एक वर्ष पूर्ण होईल. अनेक जण म्हणाले हे निवडून आले की ladki Bahin yojana बंद होईल. मात्र सरकारला आता एक वर्ष पूर्ण होत आहे तरी देखील ही योजना बंद झालेली नाही. ही योजना सुरूच राहणार आहे. आता आम्हाला लखपती दिदी करायचं आहे अशी घोषणा यावेळी फडणवीस यांनी केली आहे. दरम्यान यावर्षी देखील एका सभेत बोलताना आम्हाला आणखी पन्नास लाख दिदींना लखपती करायचं आहे असे ते म्हणाले होते.